दत्ता गांजळे यांचं तेरा मे पासनं जे उपोषण सुरू होतं त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या बऱ्यापैकी सकारात्मक रीतीनं मान्य करण्यात आलेल्या आहेत आमचे वरिष्ठ अधिकारी जिल्हा प्रशासन अधिकारी दुर्वास सर यांच्याशी पण चर्चा झालेली आणि सरांनी ज्या पद्धतीनं सर प्रशिक्षणामध्ये असे येऊ शकलेले नाही आता परंतु ज्या काही गोष्टी असतील कायदेशीर कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये त्या त्यांनी पण मान्य केलेल्या आहेत आणि आम्ही पण हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत जसं जोपर्यंत कामांची व्यवस्थित तपासणी होत नाही तोपर्यंत ठेकेदारांची बिलं न देणं ही गोष्ट मान्य करण्यात आलेली आहे फक्त काम सुरू राहील हा विषय त्यांनी स्वीकारलेला आहे दुसरा मुद्दा आहे की जी निविदा प्रक्रिया चालू आहे त्या निविदा प्रक्रिया तुम्ही रद्द करून काम निहाय निविदा प्रक्रिया करावी तर बाबतीमध्ये प्रशासन म्हणून आमची काही हरकत नाही आहे आम्ही काम निवा निहाय निविदा, निविदा करू शकतो आणि तशा पद्धतीने त्या करण्यात येतील हे पण मान्य करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा अजून एक नंतरचा मुद्दा म्हणजे बाजार त्रावरील गाळी भाड्यानं देण्याच्या बाबतीमधला तर एक जून दोन हजार पंचवीस म्हणजे या तीस जूनपर्यंत तो विषय आम्ही शॉर्ट आउट करतोय असे तीन महत्वाचे विषय होते सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे कामांच्या बाबतीमध्ये ज्या काही शंका घेण्यात आलेल्या आहेत तर आम्ही या सोमवारपर्यंत म्हणजे टार्गेट सोमवारपर्यंत आहे परंतु कामाच्या व्यापामुळे आणि कामांच्या संख्येमुळे ते दोन चार दिवस मागे पुढं होऊ शकतं परंतु या आठवड्यामध्ये संपूर्ण कामांना बोर्ड लावणं प्रत्येक तिक ठिकाणी क्यू आर कोड उपलब्ध करून देतो आहे म्हणजे कुठलाही सामान्य नागरिक मोबाईलच्या सहाय्यानं ना, क्यू आर कोड स्कॅन करून एस्टिमेट किंवा आवश्यक डॉक्युमेंट ओपन करून गुगल वरून पाहू शकतो ती व्यवस्था करून देतो आहे त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पण पूर्णतः पारदर्शकता राहील अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि ते पण उपोषण सोडायला तयार झालेले आहेत मागण्या मान्य झालेल्या असल्यामुळं ते त्यांचं मत मांडतील आणि मग हे उपोषण सोडून येतील आपण गेली तेरा तारखेपासून आमरण उपोषण चालू केलं होतं ठेकेदारांच्या जे काही कामांमध्ये अटी शर्तीचा भंग झाला आहे आणि नगरपंचायत प्रशासनाचा जो काय अंदागोंदी कारभार होता याच्याविरुद्ध आपण खरं तर उपोषण चालू केलं होतं याच्यातील म्हणजे पहिला जो मुद्दा होता की जे प्रशासनावर जे काय माझे आरोप होते याची अतिरिक्त जिल्हाधिकारी माननीय श्री व्यंकटेश साहेब यांच्या कार्यालयात एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मीटिंग घेण्याचं ठरलं आहे यांनाही सगळे पेपर घेऊन बोलवलेत माझ्याकडे जे आहेत ते मलाही घेऊन बोलवले आहेत आणि मला वाटते जे काय आहेत पुरावेशी ते आपण त्यांच्या कार्यालयात जे काही होईल ती चर्चा आपण वेळोवेळी सांगू दुसरा विषय होता मेन का जी काय सर्वसामान्यांचं म्हचं एक ओरड होती का कामाचा दर्जाबरोबर नाही कामात अनियमित आहे अनेक यांनी ठेकेदारांनी नियमवाटी शर्तीचा भंग केला आहे त्याच्या अन्वयसुद्धा आदरणीय सिओ साहेब असेल किंवा दुर्वा साहेब असतील यांनी मला फोनवर सगळ्यांनी संपर्क केलेला आहे आणि त्यांनी मला खात्री दिली की जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही आता म्हणजे यामध्ये यांनी या लिहिलं आहे का एक महिन्याचा अवधी बरोबर ना सर एक महिन्याच्या अवधीत जोपर्यंत त्याची चौकशी होत नाही तोपर्यंत कुठल्याही ठेकेदाराचं बिल अदा केलं जाणार नाही आणि माझी नागरिकांनासुद्धा विनंती तर तुमच्या आजूबाजूस जर एखादं म्हणजे खराब दर्जाचं किंवा काही अटी शर्तीत भंग होणारं काम असेल तर ते कामही आम्हाला कळवा ते कामही आपण या यादीत टाकून देऊ आपल्याला कुठल्याही ठेकेदाराला किंवा प्रशासनाला त्रास द्यायचा नाही पण हा कुठंतरी तरी कारभार असेल किंवा ठेकेदाराची किंवा राजकीय पुढाऱ्यांची जी काही एकाधिकारशाही का आहे ही कुठंतरी खोडून काढण्यासाठी हे होतं दुसरं होतं समूह समूह समूहनिवेदा जे म्हणजे आपण बल्क टेंडर म्हणतो वेगवेगळ्या ठिकाणी झालेली कामं एकत्रित करून टेंडर करणे तर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही वेगळं केलं तरी तुम्हाला काही त्याच्यात कुठला अतिरिक्त बोजा पडणार नाही आणि शेवटी या चार दिवसाच्या चर्चेचं फलित का जे पंधरा कोटीचं टेंडर झालं होतं ते आ, रद्द करण्याचं प्रशासनाने मान्य केलं आहे आणि त्याच्या पुन पुनर्निविदा काढण्यात येतील आणि सेपरेट सेपरेट काढता येईल काढता येतील जे करून काही जे होतकरू इंजिनियर मुलं असतील त्यांना ती कामं घेता येईल आणि एकदा बल टेंडर नसल्यानं मग कुठल्या पुढाऱ्याच्या किंवा याच्या एकाधिकारी साईट येत नाही म्हणून बल टेंडर क कॅन्सल करणे गरजेचं होतं पूर्वी आम्ही गाव मिटिंग पण घेतली होती त्याच्यात सर्व पक्षाचे पुढारी होते राजकीय नेते होते त्यावेळेस पण उल्लेख केला होता का बल्क टेंडर कॅन्सल करा पण दुर्दैवाने झालं नाही ठीक आहे त्यासाठी उपोषण कराय करायची वेळ आली पण ठीक आहे उपोषणांती आण फलित काही वाईट नाही आहे त्याच्यानंतर बाजारतळा तळा मन बाजार मनसरलगत जे काय गाळे होती त्याच्या वेळोवेळी मिटिंग झाल्या होत्या म्हणजे नामदार वळसे पाटलांच्या ऑफिसमध्ये पण मिटिंग झाली होती आणि असं ठरलं होतं का तीन महिन्याच्या याच्यात त्यांना ते गाळे दिले जाते त्यांना उशीर झाला आहे पण मी इथं साहेबांनी टाईम बॉन्ड मान्य केलं आहे का तीस जून दोन हजार पंचवीस अखेर बरोबर ना सर का ही ही कामं म्हणजे त्या ठिकाणी गाळे मोकळी जागा बोई भाड्याने त्यांना देण्यात येईल त्याचप्रमाणे मनसरकरांना आपल्या भागात किती कोटीचा निधी आला आणि कोणी केले हे करण्यासाठी साहेबांनीसुद्धा मान्य केलं आहे का प्रत्येक ठिकाणी ते बोर्ड लावतील जर त्यांनी नाही लावलं तर शेवटी मग आपल्यालाही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल अजून एक प्रश्न होता का मोठेदा कुठे की मोडेवाडीचा जो रस्ता आहे तो बरेच दिवसापासून रखडला होता तर सी ओ साहेब असेल किंवा सगळे अधिकारी असतील त्यांनी मान्य केले की पंधरा दिवसात त्याही रस्त्याचं काम चालू होईल अशा सगळ्या जे काय आपल्या मागण्या होत्या मला वाटतं काल झिरो टक्क्यावर होते पण आज आपण जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के आपल्या सगळ्या मान्य मान्य झालेल्या आहेत फक्त आता याची चौकशी आणि चौकशीतून काय निघते ही गोष्ट खरं सरकारांना पाहण्याची आहे सगळ्या मनसरकरांनी या आणि जे काय सगळे मित्रपरिवार असेल सगळ्यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्व मनसरकरांचं मनापासून आभार मानतो आणि तात्पुरतं का होईना ये उपोषण या ठिकाणी चौथ्या दिवशी आपण स्थगित करीत आहोत धन्यवाद या